वालेकुम, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome झाला. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये आणि मी अल्हम्दुलिल्लाह साखरतरमध्ये पोचलो. उम्मीद करता तुम्ही पण बेस अशिव. अल्हम्दुलिल्लाह, मी पण बेस आहो. आता मी आयलो पुलाच्या ह्या साईडला दीपक सलूनमध्ये. आपल्याला दाढी करूची आहे. दाढी करून मग इन्शाल्लाह तुम्हाला मिळूया. हे दीपक दादा आहेत, यांचं सलून आहे हा. ठीक आहे. काय दीपक दादा?
हो.
कसे आहेत?
मस्त, मजेत एकदम.
का ते आधीच आत्ता आले हो?
हो, आत्ताच आलो.
अच्छा. आपला टायमिंग बोला आपला शॉपचा.
सकाळी 8 ते रात्री 8.
अच्छा, 12 तास चालू असते आपला आणि सोमवार सुट्टी होय?
सोमवार सुट्टी फक्त.
ओके. काय बोलायचं आणखी?
नाही ना.
आपले येतात दीपक दादा कोतेवाड्यावरून साखरतरला येतात. चला मग मिळूया. चला, thank you. चला, आपल्याला आता दाढी करूची आहे. आम्ही मोप टाइमशी करतो दीपक दादाची दाढी. आता आपल्याला करूचा दाढी. चला, एक नंबर कटिंग करतात हा आपले दीपक दादा. आपल्याला खाली शेप दे, शेप खाली इकडची असा ना, इकडची वरची राऊंड बघ.
डायरेक्ट वर नाही.
हा, असा लगा एल.
येस.
आणि ह्या करू नको काय.
चालेल, तसे.
बाकी मुच्छी वगैरे सेट कर. बाकी खाली एल टाईप माहिती आहे ना आपण, एल टाईप करू. जरा राहिली. Thanks to Deepak दादा, तुला राहिलेली आहे दाढी वगैरे.
आणि ह्यो ॲड्रेस तुम्हाला माहिती कसं पडेल माहीत आहे, आपला साखरतरच्या ब्रिजच्या खालतीच आहे. कोणाला पण विचारला दीपक तर तुम्हाला कोण पण शॉपचा ॲड्रेस लागेल. दाढी वगैरे बाल वगैरे एकदम मस्त कापतात तेव्हा. आणि मग जुना दुकान आहे, 24 इयर्स झाले साखरतरमध्ये यांना. पहिले यांचे बाबा होते, आता मग हे आहे. तेव्हा कोणाला व्हिजिट करूचे आहे ते तुम्ही एकदा व्हिजिट करा दीपक दादाच्या दुकानमध्ये. नक्कीच एकदा तुम्ही केस आणि दाढी करून बघा. चला अल्हम्दुलिल्लाह आपली दाढी वगैरे झाली, खाली बस कट मारून वगैरे झालं आहे, बाकी अशी काय बनवलेली नाही आपण. ठीक आहे, चला आता मावशी विचारत आहे फोटो काढतेस का व्हिडिओ काढतायस? काकीला बोलतो आपला यूट्यूब चॅनल आहे, आपला यूट्यूब चॅनल आहे. अरे यूट्यूब चॅनल आहे. चला आपण मिळूत आहे आपल्या जाग्या. अस्सलाम वालेकुम. हे आपल्या अमीरच्या आहेत, चिकनची शॉप आहे, चला तुम्हाला दाखवता. आपल्या साखरतारची सीडी आहे, सीडी उतरल्यानंतर या अमीरच्या दुकान आहे चिकनचा. ठीक आहे, तर ते कापून वगैरे देतात आपल्याला चिकन. ठीक आहे, तुम्हाला मिळवतो अमीर चाचाला. अस्सलाम वालेकुम. हे आपल्या अमीर चाचा एक एक नंबर भारी चिकन कटिंग करतात. हे आपला अमीर चाचाचा चिकन शॉप आहे. हे आपले कुणाला पाहिजे मसाले, राशन दुकान बंद राहिली ते तुम्हाला ऑप्शन नाही आहे मसाल्यासाठी, ते इथे आपल्या अमीर चाचाच्या इकडे मसाले पण मिळतील. सुहाना मसाले आहेत. ठीक आहे, गार्लिक पेस्ट वगैरे सगळं आहे. हे बघा चिकन आता सध्या इतकेच 3 पीस ठेवलेले आहेत, बाकी असेल ते ह्या शोरूम आहे, असेल ते गोदाम आहे. ठीक आहे, हा बघा इथे कटिंग एकदम नीट अँड क्लीन आहे, पुरा साफ आहे, पुरा साफ. असं चिकन सेंटर केव्हा बघला साफसुथरा, हे आपल्या अमीर चाचा तसे ठेवतात चिकन सेंटर साफ, एक नंबर. आता बघला ह्या चिकन सेंटर एकदम नीट अँड क्लीन असते आणि चिकन पण एक नंबर साफ करून देतात. आणि ह्यांच्याकडे शादीचे ऑर्डर वगैरे पण येतात. ठीक आहे, आणि कुणाला साखरताच्या बाहेर आहेत त्यांना शादीचे ऑर्डर वगैरे करूचे आहेत या घरात काय पार्टी वगैरे फंक्शन्स वगैरे असला तर म्हणते अल्हम्दुलिल्लाह डिस्काउंट रेट वगैरेमध्ये करतात. ठीक आहे, त्यांच्यावर एकदा कॉन्टॅक्ट करा, स्वतः येवा मिला, शादीचे ऑर्डर वगैरे असले तर तुम्ही त्यांना मिला. चला thank you. Short break घेतलेला, चाय बी पिवालेला. आणि हे बघा ओल्ड जनरेशन, सलीम दादा, अनवर पप्पा आणि अजित दादा. सलीम दादा आपलं काय हो ओल्ड, अनवर दादा ओल्ड जनरेशन नाही आहे, बाकी हे ओल्ड जनरेशन आहे दोघं, अजित चाचा आणि अनवर पप्पा.
गावात आपल्या एक नवीन पद्धत बघतो मी, लाचीवर जाला भरताना मी स्वतः पहिल्यांदा बघतो, ते तुम्हाला पण दाखवता. चला, आता पोचतो मी जेटीवर. ठीक आहे, थोडीशी फुटेज दाखव आपली, कसं जाला भरतात ते लोक. आपली साखरतरची दोन जेटी आहेत, एक एक लहान जेटी हे आहे आणि एक पुलाच्या खालती आहे. पुलाच्या खालती तुम्ही ते बघली, ते मिनीचे ते रापण वगैरे शिवताना ते बघले. चला दाखवता आता मी स्वतः काय बघतो तर तुम्हाला दाखवता. ॲक्च्युली ट्रकाशी डायरेक्ट आता लाच खालती आहे आणि ट्रकवरती आहे, थैशी रापण उतरून ते डायरेक्ट लाचीर घेत आहेत. चला दाखवतो. ते बघा, ट्रकवरती आहे, लाच खालती आहे ती, थैशी रापण, थै पण माणसं आहेत वरती आणि खालती पण लाचीर माणसं आहेत. ॲक्च्युली वरशी खालती रापण ते ओढत आहेत. ही स्वतः नवीन नवीन पद्धत मी बघली आत्ता. ॲक्च्युली रापण कसं तो ट्रक खालती येणार पण नाही आपल्या, म्हणून ते वरशी थांबवला ट्रक आणि थैशी रापण सोडून ते डायरेक्ट लाचीर घेत आहेत. ही काय ती नवीन पद्धत मी बघली होती साखरतरला, ती तुम्हाला दाखवली. आणि हे लाची हो आपल्या उभ्या आहेत. सुब्या सुब्याचो व्ह्यू आहे हो आपल्या गावाचो. माशाअल्लाह, एकदम सायलेन्स, पाऊस वगैरे काय नाही. चला जाऊया मग आपल्या जाग्यात. आज आपलो माल पण शॉर्टिंग करूचो आहे. शॉर्टिंग मीन्स आयटम्स तोडूचे पण आहेत, काय काय खोलूचे बाहेर तोडूचे आहेत. ठीक आहे, आणि काय भंगार मिळला आपण तुम्हाला दाखवेन. आता आपण आपल्या भंगारच्याकडे जाऊया, काही काय कामं आहेत आपली ती करूया. चला भंगारच्याकडे जाता आणि थंय मिळता तुम्हाला. पोचलेलो आपण त्या भंगारच्याकडे. ठीक आहे, भंगार इथं ठेवलेला आहे. आता आता माल काढूया, काय माल खोलूचो आहे आणि तोडूचो आहे तो आपण माल काढूया, मग मिळूया. अल्हम्दुलिल्लाह, आता मी सर्किट वगैरे सगळं खोललेला, सगळे खोलला मी, सर्किट वगैरे पण खोलला. ठीक आहे, आणखी बाकी थोडंसं पण आहे सामान आपल्याला, ह्याच्याशी तांबा करूचा आहे आपल्याला. तर लहान लहान सर्किट आहेत त्याच्याशी आपल्याला काढूचं आहे. ठीक आहे, आणखी माल दाखवता तुम्हाला. हे बघा, जर्मन कास्टिंग तांबा आहे, मिक्सर खोलूचा आहे, आता शॉर्टिंग करून जायला आहे. कॉम्प्रेसर आहे, खोलूचं आपल्याला माल खोलून मग थोडा भंगार कुणाचा असला ते भंगार पण घेऊन जायचा पडेल आपल्याला. तर बघू आता पुढे तुम्हाला दिसेलच, भंगार असला ते भंगार घेताना पण दिसेल. बाकी आत्ता सध्या काम ते आपला ह्या आहे, ते काम करूया ह्या, मग नंतर मिळूया. काम चालूच आहे अजून.
काम चालू आहे. नाश्ता आणलेला, नाश्ता, कॅम्पा. बघा, काम चालू आहे सगळं. काम चालू आहे, काम चालू आहे. माल घेऊचो त्या माल नाही शाली ह्या पुरा क्लिअर करून घेऊचा आहे. सकाळची बघू इन्शाअल्लाह. त्या झालं की आपल्याला एक काम पण आहे, ते आपण तुम्हाला दाखवेल, तुम्हाला शेअर करीन काय काम आहे आता. वगैरे पण जायलेलो जाऊचा वापस आपल्या जागेवर. मोप काम बाकी आहे अजून, तोडून वगैरे जायला थोडा बहुत बाकी. बघू, आज जमला ते पुरा करू, नाही तर मग जितका आहे तितका कारलेला. धन्यवाद.
पहिले पैसे मग हटता.
चला, आपल्या जागेवर जाऊ, त्या मिळूया तुमची. नाव काय?
हर्षद.
काय करतायस काय इकडे?
काय नाही हो, असं जेव येऊ बसलो.
ही आपली शाळा आहे, उर्दू शाळा आहे, सेकंडरी आणि प्रायमरी इथं आहे. त्या मागच्या साईडचा व्ह्यू आहे. इथे पुढे सरळ गेले होते, खाडी आहे पुरी. खाजान वाढला आता मोठा. जंगल बघा सगळीकडे प्रत्येक, माशाअल्लाह. तर तुम्हाला वाटेल साखरतर काय हाय काय गाव आहे, एक नंबर साखरतर गाव आहे आपलं. हो मजूद भाय.
वालेकुम अस्सलाम.
काय बोलताय बाकी, बेस ना? ह्यो आपलं भावकी आहे, ठीक आहे. ह्यो पण आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल कवा तरी. चला मग, आजचो व्हिडिओ आवडलो असेल ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर बेगूनच सबस्क्राईब करा. असेच गावाचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यावर पोचतील. चला, दुवामध्ये याद ठेवा. मिळू बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तसंच अस्सलाम वालेकुम.